सटाणा. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त सटाणा शहरात अभिवादन. सटाणा शहरातील कॅप्टन अनिल पवार चौकात छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला. छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्यासाठी दिलेले बलिदान अतुलनीय असून त्यांचे योगदान संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे. शौर्य, बुद्धिमत्ता आणि अपार धैर्य यांचे प्रतीक असलेल्या संभाजी महाराजांनी औरंगजेबासमोर न झुकता अत्यंत कठोर यातनांना सामोरे जाऊन आपल्या स्वराज्याची अस्मिता कायम राखली. या कार्यक्रमास नानू वाघ, मंगेश खैरनार, मंगेश भामरे, अनिल पाकळी, आप्पा सोनवणे, उमेश मोरे, गौरव वाघ, रामा पवार, निखिल खैरनार, सोनू सोनवणे, दीपक जापानी, भैया सोनवणे, दीपक शिंदे, हेमंत देसले, बजरंग काळे यांनी आपली उपस्थिती दर्शवली. उपस्थित मान्यवरांनी संभाजी महाराजांच्या कार्यावर प्रकाश टाकत त्यांच्या विचारांचे अनुकरण करण्याचा संकल्प व्यक्त केला. संभाजी महाराज हे एक कुशल शासक, पराक्रमी योद्धा आणि उत्तम लेखक होते. त्यांनी संस्कृत ग्रंथाचे लेखन करून विद्वत्तेचा दाखला दिला. औरंगजेबासमोर जरी त्यांनी युद्धभूमी गाजवली तरीही त्यांचे ध्येय केवळ स्वराज्याचे संरक्षण करणे हे होते. त्यांच्या बलिदानामुळे मराठा साम्राज्य अधिक मजबूत झाले आणि स्वराज्य टिकवून ठेवण्याची प्रेरणा मिळाली. रणांगणात मृत्यू पत्करला तरी बेहत्तर पण शरणागती पत्करणार नाही हा त्यांचा संदेश आजही युवकांसाठी प्रेरणादायी आहे. सटाण्यातील या अभिवादन कार्यक्रमात संभाजी महाराजांच्या शौर्याला मानवंदना देत उपस्थित नागरिकांनी त्यांच्या विचारांना आचरणात आणण्याचा निर्धार केला. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.